नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना श्लोक दादूस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ असा आहे की आता श्रावणी सोमवार संपत आलेत. शेवटचा श्रावण सोमवार आहे तो म्हणजे 2 सप्टेंबरला आहे. तर त्या दिवशी मग अमावस्या आहे, पिठोरी अमावस्या. हा योग 71 वर्षानंतर जुळून आला आहे. श्रावणातली हा 5वा सोमवार आहे. तर त्या दिवशी मग अमावस्या असल्यामुळे कोणकोणते सेवा करायचे आहेत आणि अजून काय काय उपाय करायचे आहेत त्या दिवशी, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मग त्या दिवशी काय करायचं आहे, 2 सप्टेंबरला त्या दिवशी सोमवार असल्यामुळं आणि अमावस्या पण आहे. काही भागामध्ये बैलपोळा साजरा करतात पिठोरी अमावस्या असल्यामुळे आणि सोमवती अमावस्या पण असे म्हटले जाते. तर मग त्या ठिकाणी बैलपोळा साजरा करतात. तर मग सोमवार असल्यामुळे मग सकाळी लवकर उठून घर स्वच्छ साफ करायचं आहे आणि ज्यावेळेस तुम्ही फरशी पुसायला घ्याल त्यावेळेस मग त्यामध्ये थोडीशी हळद आणि गोमूत्र टाकायचं आहे आणि मग छान फरशी पुसून घेऊन झाल्यानंतर मग उंबरटा लेपन करायचं आहे. उंबरटा लेपन करताना मग हळद आणि गोमूत्र टाकायचं आहे आणि मग त्यानंतर उंबरटा लेपन करून घ्यायचं आहे. उंबरटा लेपन झाल्यानंतर ज्याप्रमाणे आपण इतर अमावस्येला देवपूजा करतो तर त्याचप्रमाणे देवपूजा करायची आहे. पण ह्या अमावस्येला सोमवार आहे, श्रावणातील 5वा सोमवार आहे, त्यामुळे मग पांढऱ्या फुलांचा जास्त वापर करायचा आहे, कारण पांढरे फूल शंकराला पण सगळ्यात जास्त प्रिय आहे म्हणून. आणि तुम्हाला कोणतं पण फूल मिळू द्या, ते फक्त पांढरं असलं पाहिजे आणि मग ते शंकराला अर्पण करा. जर तुमच्या जवळपास जर मंदिर असेल तर मंदिरात जाऊन तुम्ही शंकराची पूजा करू शकता, जल अर्पण करू शकता, दूध आणि मग उपवासाचं काही म्हणजे एखादी केळी नेलीत तरी मग चालेल. तर मग हे झालं शंकराच्या सेवा करण्याबद्दल. आणि मग ह्या सगळ्या सेवा झाल्यानंतर दिवसभर उपवास करून काही भागामध्ये दुपारी उपवास सोडतात तर काही भागामध्ये संध्याकाळी श्रावणातले सोमवारचा उपवास सोडतात. तर मग ह्या दिवशी तुम्हाला अजून काय सेवा करायची आहेत, तर मग संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस म्हणजे 5-6च्या दरम्यान 5 दिवे बनवायचे आहेत. ते म्हणजे कणकेचे दिवे बनवायचे आहेत. त्यात मीठ न टाकता फक्त त्यात थोडीशी हळद टाकायची आहे, कारण हळद लक्ष्मी मातेला खूप प्रिय असते, त्यामुळे मग हळद टाकून 5 दिवे बनवायचे आहेत. आणि मग 5 दिवे बनवून झाल्यानंतर ते दिवे मग तुपाचे दिवे बनवायचे आहेत, म्हणजे तुपाचे दिवे लावायचे आहेत. आणि ते दिवे लावण्याच्या अगोदर विड्याची पानं घ्यायची आहेत 5, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि पुसून घ्यायचे आहेत आणि त्या विड्याच्या पानांवरती अष्टीगंध लावायचा आहे, प्रत्येक पानांवरती वेगवेगळा. आणि जे तुम्ही 5 दिवे बनवले आहेत तर त्या दिव्यांमध्ये जे तुपाची वात लावली आहे ते प्रत्येक एका एका पानांवरती ते 5 दिवे ठेवायचे आहेत आणि मग ते सगळं एका ताटामध्ये घ्यायचं आहे आणि मग दिवे प्रज्वलित करायचे आहे. दिवे प्रज्वलित केल्यानंतर मग त्यानंतर मग दिवे प्रज्वलित केल्यानंतर 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. जर तो जप तुम्हाला बसून म्हणजे एवढ्या वेळा शक्य होत नसेल तर मग तुम्ही मोबाईलवर लावलात तरी चालेल, म्हणजेच की तुम्हाला ते श्रवण केल्यानंतर पण तो तुमचा जप पूर्ण होऊ शकतो. हे झालं दिवे लावून, म्हणजे त्यातले मग ज्यावेळेस तुमचं जप पूर्ण होईल त्यावेळेस मग त्यातला एक दिवा श्रीकृष्ण पुढे ठेवायचा आहे किंवा लक्ष्मी मातेच्या पुढे ठेवायचा आहे किंवा मग शंकराच्या पुढे ठेवला तरी चालेल. देवाऱ्यामध्ये 2 दिवे ठेवायचे आहेत आणि मग जे 2 दिवे आहेत ते तुमच्या उंबरठ्यावर ठेवायचे आहेत, एक उजव्या बाजूला आणि एक डाव्या बाजूला. आणि एक दिवा जो आहे तो तुळशीमध्ये ठेवायचा आहे. तर हे अशा प्रकारे मग दिवे प्रज्वलित करायचे आहेत, कारण पिठोरी अमावास्या आहे आणि श्रावणातील शेवटचा सोमवार पण आहे, त्यामुळे मग हा जो उपाय केलात तुम्ही तर मग जे पण तुमच्या मुलांच्या अभ्यासात वगैरे प्रगती होऊ शकते. मुलं चिडचिड करत असतील तर मुलांचा चिडचिडेपणा पण कमी होतो. ह्या ज्या सेवा आहेत ह्या सेवा केल्यानंतर जर तुमच्या जवळपास मंदिर असेल तर मंदिरात तुम्ही फळ दान करू शकता किंवा उपवासाचा कोणता पण पदार्थ मग दान करू शकता, कारण हा शेवटचा सोमवार आहे. इथून मागच्या सोमवारी तुमच्याकडून जर कोणती सेवा म्हणा किंवा कोणतं दान जर तुमच्याकडून झालं नसेल तर मग तुम्ही ह्या शेवटच्या सोमवारी केलात तरी हरकत नाही. आणि मग त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे आपण शंकराच्या सेवा करतो त्याचप्रमाणे स्वामींच्या आणि श्री गुरुदेव दत्त यांच्या पण सेवा करायच्या आहेत. ज्याप्रमाणे जसा श्रावण महिना चालू झाला आहे तसा आपण शिवलीलामृत ग्रंथाचे कोणी पारायण करतं, कोणी 11वा अध्याय वाचन करतं, तर मग ह्यापैकी ज्यांना कोणत्या सेवा शक्य झाल्या नसतील त्यांनी मग 11वा अध्याय वाचन केला तरी चालेल किंवा मग श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील पूर्ण अध्याय वाचन केला तरी हरकत नाही, कारण शेवटचा सोमवार आहे, अमावस्या आहे त्यामुळं. आणि मग गुरुचरित्रामधील 14वा अध्याय आणि 18वा अध्याय वाचला तरी हरकत नाही, कारण श्रावण महिना पूर्ण पवित्र मानला जातो. त्यामुळं ज्यांना गुरुचरित्राचे पण पारायण करायला जमलं नसेल त्यांनी मग ह्या दिवशी 2 अध्याय वाचलात तरी चालेल. तर मग ह्या झाल्या स्वामींच्या आणि श्री गुरुदेव दत्त यांच्या सेवा. ह्या सेवा करत असतानाच तुम्हाला मग 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. श्री स्वामी समर्थ नामाचा 11 माळी जप करायचा आहे. ह्या ज्या सेवा आहेत ह्या पूर्ण श्रावण महिन्यात आपण केल्याच असेल तरी पण हा शेवटचा सोमवार आहे आणि तो पण श्रावणातील 5वा आहे आणि अमावस्या आहे त्या दिवशी. त्यामुळे मग ह्या दिवशी जे आपण काही सेवा कराल त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळतं. त्यामुळे हा दिवस चुकवू नका सेवा करण्यासाठी. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर मग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच की इथून पुढे जे नवीन माहितीचे व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर परत पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी तुम्हा सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.